नमस्कार मंडळी, Kinara वृद्धाश्रमाच्या youtubechannelमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. तर मंडळी, अस्सल गावरान पद्धतीने बनवलेला मिरचीचा झणझणीत ठेचा आणि ह्या तिखटा मिठाच्या दशम्या आता तयार आहेत. ही सर्व पाकिटं आता आपण पॅक केलेली आहेत आणि आता आपण ही सर्व पाकिटं घेऊन कोणाला देणार आहोत? आता आपण गुरुवारच्या आठवडे बाजारामध्ये आलेलो आहोत आणि हा वडगावचा एरिया आहे पूर्ण. हातावरती पोट असणारे जे शेतकरी असतात, काही विक्रेते असतात छोटे, तर ते इथे येत असतात. आज आपण ह्या मावशींकडे आलेलो आहोत आणि आपण पाहताय की माणसं नेहमीच पिशवी आणायला विसरत असतात आणि पिशव्याच विकायला इथे ठेवल्यात. आणि मग जाणार कधी परत?
आता 8, 8:30.
8, 8:30 वाजता. आणि त्याच्या पुढे ते स्वयंपाक करणार.
माझं वय 72 आहे.
काय सांगताय?
हो.
तुम्ही स्वतः पिशव्या शिवताय?
मी स्वतः कटिंग करते, स्वतः शिवते.
खरंच तुमच्या कष्टाला दाद दिली पाहिजे हो.
ज्या मुलीला आई वडील नाही, कोण नाही, तिला सून केली मी.
काय सांगताय मंडळी, किती गोष्टी ह्यांच्याकडून शिकण्यासारख्या आहेत.
मग.
समजा इकडे वडगावच्या मार्केटमध्ये आलात, दर गुरुवारी हा बाजार भरतो. मावळामध्ये आमच्या वडगाव मावळला हा आठवडे बाजार दर गुरुवारी भरतो. तर आवर्जून आमच्या या मावशींकडून तुम्ही या पिशव्या जरूर विकत घ्या आणि अशा कष्टकरी माणसांच्या पाठीशी आपण उभं राहायलाच पाहिजे मंडळी.
हो.
मावशी हे बघा, आम्ही तुम्हाला ही दशमी आणि चटणी आणलेली आहे आणि आपली अस्सल गावरान पद्धतीचा हा ठेचा आहे आणि ह्या दशम्या तिखटा मिठाची, ह्या तुम्ही घ्या मावशी.
हो.
हा, आणि आता आम्ही दर गुरुवारी येणार आहोत आणि ह्या लोकांसाठी मंडळी दोन घास यांनी आपल्या घरगुती जेवणाचे खावे म्हणून आपण त्यांना हे इकडे देण्याचा आजपासून आपण एक संकल्प केलाय. आता पावसाळा सुरू होतोय, कधी कधी डबा सुद्धा आणत नाहीत. अरे वा, हे पहा किती छान पिशवी शिवली मावशींनी. परत भेटू मावशी पुढच्या गुरुवारी. मावशी अगदी त्यांचं छोटंसं दुकान थाटून इथे बसल्यात का?
नाही, वर्षाला एक बारी.
वर्षातनं एकदाच येता का इथे? म्हणजे असे का इथे विक्रेते आहेत जे वर्षातून एकदा फक्त येतात?
आहे ना.
हा हा, बरं बरं.
वडपुनवचं सामान.
तर आश्रमामध्ये बनलेला आहे दशमी आणि ठेचा मिरचीचा, कारण जनरली खेडेगावातली जी लोक असतात ना, तर त्यांना हे खूप आवडत असतो हा पदार्थ. तर आम्ही हे आणलंय, तर तुम्ही पण याची चव बघा आणि आम्हाला सांगा तुम्हाला आवडतंय का ते. हा, आणि निदान मग जाताना समजा प्रवासामध्ये जरी त्यांनी आपली दशमी आणि ठेचा खाल्ला तरी त्यांना पोटाला आधार होईल. म्हणून तुम्हाला आवडेल, तुम्ही खाऊन आम्हाला सांगा. हा, हो हो. आणि तुम्ही मंडळी अतिशय कष्टकरी असे आपले शेतकरी बांधव आहेत आणि भगिनी आहेत ज्या इथे येत असतात. तर कधी जाता येता तुम्ही जर गुरुवारी इकडे आलात तर आमच्या या आठवडे बाजाराला नक्की भेट द्या बरं का. खूप सुंदर हे पाही कोथिंबीर आणि किती ताजा पालक आहे. बाबा सकाळी. आणि हे तुमच्या शेतातलीच का भाजी?
घरची.
घरची भाजी? काय सांगताय? बाबांनी त्यांच्या शेतातली आता हा हा.
टमाटो, भेंडी, आंबे होते, काकडी होती.
हो का? बरं, तुमच्या स्वतः शेतात पिकवलेली.
घरचं आपलं घर.
खूप कौतुक करावं असं वाटतं यांचं. हे लोक स्वतः पिकवतात आणि स्वतः विकायला इथे ते भाजीपाला घेऊन येतात.
तसे पैसे होत नाही ना मग.
हो ना बाबा, खरंच आहे. तुम्ही खाऊन बघा आणि आम्हाला पुढच्या गुरुवारी सांगा कसं वाटतंय तुम्हाला.
पैसे नाही.
नाही, असंच आमच्यातर्फे तुम्हाला येणार की. आ? कोणी घेत नाही. मंडळी, ह्या आजी बघा, या सकाळी 9 वाजता आल्यात कपडे घेऊन विकण्यासाठी, पण कोणी घेत नाही असं त्या म्हणतात. पण तुम्ही नाराज होऊ नका, तुम्ही प्रयत्न तर करताच आहात ना. घ्या. आणि टोपल्या कोणी बनवल्या आहेत या? तुम्ही बनवल्या?
कुणी नाही तर मला सगळं येतं.
हो का? हे सगळं तुम्हाला बनवता येतं का?
हा, सगळं येतं.
सूप, टोपल्या सगळं का?
सगळं पाट्या बिट्या सगळं बनवू, फक्त झाडू नाही आम्ही बनवू.
हो का?
झाडू आम्ही विकत घेतो.
घरच्या झाडाचे केसर आंबा आहे. पहा मंडळी, ह्यांच्या घरच्या झाडाचे हे आंबे आहेत आणि हे आढी लावून पिकवलेले आंबे आहेत, बरोबर ना दादा?
नॅचरल आहे, नॅचरल, केमिकल वगैरे काय.
केमिकल वगैरे काय नाही. खरंच खूप दुर्मिळ आहेत आता हे आंबे असे. आता नाहीतरी केमिकल मारून पिकवलेले असतात दादा. शेतातल्या शेंगा आहेत का?
हो, शेतात.
हो का? लाल मातीच्या, अस्सल लाल मातीच्या शेंगा दिसतायत या. मग शेंगांचा सीझन संपल्यानंतर काय विकता तुम्ही?
आपल्या घरची कामं असतात ना. आता उगाच शेंगा आहेत म्हणून आता शेंगा उकायच्या, तर मग आपल्या घरची शेताची कामं असतात.
हो ना. अच्छा, घरची शेताची कामं. तुम्ही आणली कुठून?
झाडाची तोडून आणलो.
अरे मग आता तुम्ही फक्त मे महिन्यात वगैरे असा सीझन असतो तेव्हाच मिळत असतील ना? एवढे लांबून आलात तुम्ही? ती टोपली भरलेली होती का? मध्ये ह्या किती खुश आहेत आपण पाहताय. खूप मंडळी, या हे जे काका आहेत
घ्या, 40 रुपये किलो.
यांनी हे टोमॅटो विकायला ठेवलेत. सगळे संपणार का?
टोमॅटो घ्या, 40 रुपये किलो.
सगळे? वा.
याला कोणती भाजी म्हणतात? तुरईच्या. ही भाजी तर मी पहिल्यांदाच पाहिली. कशी करतात ही भाजी?
ते आपला शेपूची भाजी कशी टाकते तशी.
हा हा. हे पहा, ह्या मावशीने स्वतः विणकाम केलेलं आहे. हे किती सुंदर विणकाम केलंय बघा. मावशी बघू टोप्या. हे पहा, अरे वा, हे पहा, तुम्ही स्वतः विणल्या का मावशी? हे पहा मावशी, खूप छान विणलंय हो. आता पण विणताय वाटतं त्याच्यावरती. ते पहा, त्या विणतायत मावशी. आता काय विणताय? हे काय विणताय मावशी? फुलं का? अरे वा, दर गुरुवारी असता का इथे तुम्ही? फार छान विणले हो तुम्ही हे. आणि ही एक टोपी विणायला किती वेळ लागला तुम्हाला?
1-1.5 तास.
हा, एक दीड तासात विणता एवढी टोपी?
1-1.5 तास.
खूप सुंदर विणले. अहो बाई, वेगळाच आहे की हा. ह्याच्यामध्ये काय नाहीच आहे, बीच आहे. हो ना, छान आहे.
100ला अडीचशे ना.
तुमच्या शेतातले कांदे का?
हो, स्वतःच्या स्वतः.
ते छान कांदे ते.
हो हो.
तुम्ही दर गुरुवारी येता ना बाबा इथे?
नाही, आता पावसाळा चालू झाल्यावर येणार नाही. आज शेवटचा मंगळवार गुरुवार आहे.
असं आहे का?
पाऊस आल्यानंतर माल भिजतोय,
हो ना. मग नंतर काय करता तुम्ही?
नंतर शेती करायची.
हो का?
हो.
तर ठेचा खाऊन बघा, तुम्हाला खूप आवडेल. मावशी, हा तुमच्या शेतातला का? हा दुधी भोपळा असा कसा? पहा मंडळी, हा दुधी भोपळा आपला अस्सल गावरान ठेचा आणि दशमी आहे तिखटा मीठ. ही तुमच्या शेतातली बाजरी
ताई शेतातली त्या गोयऱ्या उठून आले बाय.
कुठून आणलं?
गोयऱ्या
भोयऱ्यावरनं आणली ही बाजरी? भोयऱ्यावरनं आणली तुमच्या शेतातली?
शेतातली ग ताई, शेतातली.
किती वाजता आलात सकाळी?
सकाळी मी ताई 8 वाजता आले, 2 कट्टे आणलं होतं ना बाय.
हो का? आणि जाणार किती वाजता?
आता जाते ना बाय, ते संपल्यावर.
बापरे, किती कष्ट लागतात तो पिकवायला. किती छान आहे ही बाजरी. मेथी किती कोळी मेथी आहे, शेपू सगळंच. बघा किती कोळा भोपळा आहे हा, आणि पालक किती छान आहे.
20ला एक आहे, 30.
फुलांचं. आणि मंडळी, आपला शेतकरी राजा खूप कष्ट करत असतो आणि त्यांची कुठेही जाहिरात तुम्हाला बघायला मिळत नाही. अतिशय कष्टाने पिकवलेला भाजीपाला, फळं आणि काही फळभाज्या हे लोक आणत असतात आठवडे बाजारामध्ये. आठवड्यातनं एकदा जेवढी काही त्यांची विक्री होते त्याच्यावरती त्यांचा चरितार्थ चालत असतो. तर अशा लोकांना सुद्धा आपण समाजाच्या प्रकाश झोतात आणणं फार गरजेचं आहे. यासाठी आपल्या Kinara वृद्धाश्रमातर्फे आपण अगदी छोटीशी ही एक मोहीम राबवली आहे मंडळी. या आठवडे बाजारामध्ये हे अगदी सकाळी 7:30 वाजताच आलेले असतात आणि दुरून दुरून शेतकरी इथे येत असतात. त्यासाठी दोन घास आपल्या घरचे, अगदी घरची चव त्यांना मिळावी यासाठी आपण आपल्या ह्या दशमी आणि ठेच्याचा हा छोटासा एक उपक्रम राबवतोय आणि दर गुरुवारी आपण असं इथे येऊन ह्या लोकांना देणार आहोत मंडळी. हा आपला एक छोटासा प्रयत्न आहे.